नमस्कार, Mangal Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय बिन अंड्याचा आमलेट. अंड्याचं आमलेट आपण नेहमी खातोच, पण बिन अंड्याचं आमलेट पण अतिशय सुंदर लागतं. बघूया आपण त्याचं क-, कसं करायचं ते आणि बघूया आपण त्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकन आहे त्याला क्लिक केल्यामुळे काय होईल, ज्यावेळेला मी माझ्या नवीन रेसिपी अपलोड करते त्याच्या नोटिफिकेशनची बेल तुमच्या मोबाईलमध्ये वाजेल. त्यामुळे तुम्हाला माझी रेसिपी पटकन बघता पण येईल आणि पटकन करता पण येईल. त्यामुळे बेल आयकनला नक्की क्लिक करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर बनवूया आपण बिन अंड्याचं आमलेट. बिना अंड्याचं आमलेट करतोय आपण आणि त्यासाठी अर्थातच अंडी ना घेणार नाही आहोत आपण. आणि त्यासाठी लागेल आपल्याला बेसन, एक कप बेसन, पाव कप मैदा, बेकिंग पावडर आहे ही एक टीस्पून, एक कांदा, अर्धा कांदा घेतला आहे मी बारीक कापून, एक मिरची बारीक कापलेली, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार, आणि पाणी लागेल आपल्याला पीठ भिजवण्यासाठी. तर आपण, अ, अंड्याच्या ऑमलेटसाठी आपण जे बिन अंड्याचं ऑमलेट करतोय त्याच्यासाठी आपण हे पीठ भिजवूया. आपल्याला पीठ भिजवायचं आहे, त्यासाठी मी घेतलं आहे मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये घालणार आहे मी बेसन. बेसन अर्थात मी चाळून घेतले आहे. पाव कप मैदा, एक कप बेसन आणि त्याच्यात पाव कप मैदा घेतला आणि हे मिक्स करून घेतले. याच्यात अगदी थोडंसं मीठ चवीनुसार, एक टीस्पून बेकिंग पावडर ही घेतलेली आहे. बेसन आणि मैदा व्यवस्थित चाळून घेतला मी. हे आपण आता सुकंच आधी एकत्र मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आपण. याच्यात आपण पाणी घ्यायचं आहे, आधी थोडं पाणी घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यात अजून थोडं पाणी घालणार आहे मी. गुठळ्या अजिबात नको आपल्याला याच्यात, अ, राहायला. याच्यात मी एक कप पाणी घातलं आहे. मस्त व्यवस्थित हे करून झालं. आपली असं अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या पोळीसाठी. आणि आता आपण पोळी करायला घेऊया. पॅन तापत ठेवला आहे मी आणि याला छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात मी तेल घालणार आहे जरा एक चमचा, आणि त्याला पसरवून घ्यायचं आपल्याला.
नॉनस्टिक पॅन वापरते मी याच्यासाठी. पॅन छान तापला आहे आपला, त्याच्यात तेलही घातलं आहे आणि याच्यात मी आता हा मीडियम फ्लेमवर ठेवणार आहे. आणि हे आपण ही मिश्रण आहे हे घालायचं आहे याच्यामध्ये. ह्याला छान बबल्स सुटलेत बघा, कारण हे आहे बेकिंग पावडरमुळे सुटलेत तसे. याच्यात एक चमचा मी मिश्रण टाकणार आहे आणि असं छान व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे त्याला. आणि याला मीडियम फ्लेमवर आपण हे शिजवणार आहोत, कारण मोठा गॅस ठेवला तर लवकर ते करपेल, म्हणून ह्याला मीडियम फ्लेमवर आपण असं शिग शेकवून घ्यायचं आहे. छान सावकाश त्याला शिजू द्यायचं आहे. बिन अंड्याचं ऑमलेट आहे आणि अक्षरशः ते अंड जसं आपण घातल्यानंतर फेटल्यानंतर जसं येतं त्याप्रमाणे आलेलं आहे. मी याला आता पलटणार आहे. तयार आहे आपलं ऑमलेट, आपण काढून घेणार आहोत. आणि आता आपण कांदा कांदा मिरची घालून कसं ऑमलेट करायचं आहे तेही बघतोय. हे आपण प्लेन ऑमलेट केलेलं आहे. याच मिश्रणामध्ये मी घालणार आहे कांदा, आवडीप्रमाणे आपल्या कमी जास्त आपण करू शकतो. हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर, व्यवस्थित मिक्स करायचा. आणि आपण आता हे ऑमलेट करूया कांद्याचं. परत मी तेल घालणार आहे, पसरवून घेऊया. याला नॉनस्टिकच पॅन हवा तरच छान येणार ऑमलेट, नाहीतर ऑमलेट आपला चिकटण्याची शक्यता असते. एक चमचा मिश्रण घातलंय मी आणि पसरवून घेऊ आपण. आणि याला मस्तपैकी मीडियम फ्लेमवर आपण स्लो टू मीडियम फ्लेमवर याला आपण छान शिजू द्यायचं आहे. थोडंसं तेल सोडणार आहे मी साईडने, अगदीच नावाला आवश् आवश्यकता नाही आहे कारण आपण नॉनस्टिक पॅन वापरतोय. आणि याला पलटायचं आहे. अतिशय सुंदर असं कांदा घालून केलेलं ऑमलेट आहे आणि अजिबात वाटत नाही आहे की आपण बिना अंड्याचा ऑमलेट आहे, एवढं सुंदर झालेलं आहे, एवढंच टेस्ट टेस्टी पण असतं ते. नक्की करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला हे. आणि त्यामुळे मुलांना पण आपण कधी देऊ शकतो हे ऑमलेट बिन अंड्याचं.
आणि आता मी काढून घेणार आहे. तयार आहे आपलं ऑमलेट आणि हे मी काढून घेतलं आहे. अतिशय सुंदर झाले. असे सगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. तयार आहे आपले बिन अंड्याचं ऑमलेट. दोन पद्धतीने केलेत आपण. एक तर आपण प्लेन ऑमलेट केलेला आहे आणि दुसरा कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून केलेला आहे. दोन्ही अतिशय सुंदर लागतात आणि आपण बेकिंग पावडर टाकल्यामुळे त्याचं फर्मेंटेशन छान होतं, त्याच्यात ते बबल्स येतात, त्याच्यामुळे हलकं होतं ऑमलेट. आणि मीडियम फ्लेमवर करायचं आहे, अजिबात स्लो फ्लेमवर पण करायचं नाही, एकदम हाय फ्लेमवर पण करायचं नाही. अतिशय सुंदर ऑमलेट होतं आहे, तेवढंच टेस्टी लागतं. नक्की करा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला आणि तुमचा अनुभव नक्की मला कळवा. असाच सपोर्ट करत राहा आणि जर तुम्ही अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकनला क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत राहील. माझ्या रेसिपीने असेच लाईक देत राहा, त्यांना असेच शेअर करत राहा. तुमच्या आशीर्वादांची खूप गरज आहे, असेच आशीर्वाद देत राहा. हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.